श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी चुकूनही काही वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या नाहीत. अमावस्या तिथीच्या दिवशी वाईट शक्तींचा जो प्रभाव आहे तर तो जास्त असतो. त्यामुळे या वस्तू जर आपण घरी घेऊन आल्या तर या वस्तूंसोबत आपल्या घरामध्ये दुर्भाग्य येतं, दरिद्री येते, अलक्ष्मी येत असते. त्यामुळे चुकूनही या वस्तू अमावस्या तिथीला आपल्या घरामध्ये आणायच्या नाहीत. अमावस्येच्या दिवशी चंद्र जो आहे तर तो दिसत नाही, त्यामुळे मानसिक स्थिती बिघडू शकते. अमावस्येच्या दिवशी आपण जर शांत राहिले, मौन पाळले तर नकारात्मक शक्तींचा जो प्रभाव आहे तर तो कमी होत असतो. तसेच मौन पाळल्यामुळे मानसिक स्थिती चांगली राहते आणि आपले जे मन आहे तर ते कमजोर होत नाही. पौराणिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येच्या दिवशी मौन बाळगावे, वाईट बोलणे टाळावे. तसेच या दिवशी भगवान शिव व श्रीहरी विष्णूंची पूजा करणे हे सुद्धा शुभ मानले जाते. पंचांगानुसार यावर्षीची म्हणजे दोन हजार चोवीसची मौनी अमावस्या ही नऊ फेब्रुवारीला आहे. नऊ फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होईल आणि दहा फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ती समाप्ती होईल. त्यामुळे मौनी अमावस्या ही नऊ फेब्रुवारीला आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करणे हे महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. परंतु ज्यांना पवित्र नद्यामध्ये किंवा गंगा स्नान करणे शक्य नाही तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. तसेच या दिवशी सूर्यदेवांना दूध आणि तीळ अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी सुद्धा मान्यता आहे. मौनी अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवल्याने आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. आता बघा, ज्या ठिकाणी लक्ष्मी येते तर त्या पाठोपाठ तिची बहीण अलक्ष्मी म्हणजे जिला आपण अवदसा, गरिबी, दरिद्री म्हणत असतो तर ती सुद्धा येत असते. परंतु ज्या ठिकाणी अलक्ष्मी आहे तर त्या घरामध्ये मात्र लक्ष्मी कधीही येत नाही. त्यामुळे अमावस्याच्या दिवशी दानधर्म करणे हे चांगले मानले जाते. या दिवशी आपण जर काही वस्तू या दान केल्या तर आपल्याला पुण्य जे आहे तर ते मिळत असते. आणि अमावस्या तिथी जी आहे तर ही तिथी सुद्धा एक महत्त्वाची तिथी मानली आहे. आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचे प्रभाव जे आहेत, त्याचे रिझल्ट जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला मिळत असतात. आता आपण कोणत्या वस्तू घरी आणू नयेत हे पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी कोणत्या वस्तूंचे दान करावे तर हे पाहूया. गव्हाचे पीठ किंवा ज्वारीचे पीठ, तेल, मीठ, मिरच्या, मिरच्या म्हणजे वाळलेल्या मिरच्या, तर या गोष्टी एकत्र करून हा जो शिदा आहे तर तो बऱ्याच ठिकाणी अमावस्या तिथीला दान म्हणून दिला जातो. मौनी अमावस्येच्या दिवशी आपण काही ठराविक वस्तू ज्या आहेत तर त्या दान केल्या पाहिजेत. या दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या दिवशी दान केल्याने देवता आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. तर मौनी अमावस्येला कोणत्या वस्तू दान कराव्यात तर त्यामध्ये आहे ते म्हणजे तीळ, तांदूळ, तिळाचे लाडू, तिळाचे तेल आणि कपडे. तर या वस्तू दान करायच्या आहेत. कपडे हे तुम्ही नवीन किंवा जुने जरी कपडे एखाद्याला तुम्ही दिले, एखाद्या गरजू व्यक्तीला, तरीसुद्धा ते कपडे स्वच्छ असावेत, मळलेले किंवा फाटके कपडे दान करू नका. तसेच या दिवशी पैसे दान केल्याने सुद्धा पितृदोषापासून मुक्तता होत असते. तर या वस्तू आपण मौनी अमावस्येला दान करू शकतो. आता पाहूया की आपण कोणत्या वस्तू या घरी आणू नयेत. बघा, ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या आपल्याला घरी आणायच्या नाहीत, त्या तुम्ही विकत घेऊन दान करू शकता, फक्त आपल्या घरी आणू शकत नाही. आणि त्यापैकी आहे ते म्हणजे मीठ. आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मिठाशिवाय जेवण नाही असे सुद्धा म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आपण मिठाचे काही उपाय सुद्धा करत असतो. तसेच मिठामुळे सकारात्मकतेचा संचार हा सुद्धा आपल्या घरामध्ये राहत असतो. तसेच राहू आणि केतू तर यांचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा मिठाचे बरेचसे उपाय हे केले जातात. मिठामध्ये तीन लवंगा टाकून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये सुख शांतता राहत असते, धनाची कमतरता भासत नाही. परंतु अमावस्या तिथीला मीठ हे खरेदी करून घरामध्ये चुकूनही आणू नये. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे झाडू म्हणजेच केरसुनी. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू जो आहे तर तो आपण वापरत असतो आणि समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली तर त्यासोबत अलक्ष्मी सुद्धा आली आणि अलक्ष्मी जी आहे तर ती अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणूनच आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुनीची पूजा करत असतो. परंतु अमावस्येच्या दिवशी केरसुनी ही खरेदी करून आपल्याला घरी आणायची नाही, कारण या दिवशी जर आपण केरसुनी विकत घरी आणली तर लक्ष्मी देवी जी आहे तर ती नाराज होते. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे तेल. तेलसुद्धा तुम्हाला या दिवशी खरेदी करून घरी आणायचे नाही, तुम्ही दान करू शकता परंतु घरी आणू नये. तसेच आपल्याला अमावस्या तिथीला तेलाने मालिश करू नये असे सुद्धा सांगितले आहे. लोकमान्यता अशी आहे की अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध, तर्पण तर या गोष्टी केल्या जातात. तसेच अमावस्या जो आहे तर हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा जो संचार आहे तर तो जास्त असतो आणि त्यामुळेच आपल्याला तेल जे आहे तर ते घरी आणायचे नाही. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे धान्य. तुम्ही धान्यसुद्धा या दिवशी खरेदी करून घरी आणू नका किंवा कणिक किंवा दळण दळून आणू नये. तुम्ही इतर वेळेला दळण दळा, परंतु अमावस्येच्या दिवशी मात्र दळण दळून कधीही घरू घरी आणू नये. असं म्हटलं जातं की या दिवशी जर तुम्ही धान्य किंवा पीठ तर हे घरी आणलं तर त्याचा जो लाभ आहे तर तो सर्व लाभ हा पितरांना समर्पित होतो. त्यामुळे आपल्याला दळणसुद्धा या दिवशी दळून आणायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्या तर यासुद्धा तुम्हाला घरी आणायच्या नाहीत. अमावस्या तिथीला माता लक्ष्मीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला मांस, मटण, मद्य तर अशा गोष्टीसुद्धा घरामध्ये आणायच्या नाहीत. या गोष्टींना स्पर्शसुद्धा करू नये. या गोष्टीसुद्धा वर्ज्य मानलेल्या आहेत. अशा गोष्टी घरात आणणे किंवा अशा गोष्टींचे सेवन करणे हे सुद्धा नुकसानकारक मानलेले आहे.
तसेच आध्यात्मिकदृष्ट्या बघायला गेलं तर या गोष्टीसुद्धा अशुभ मानलेल्या आहेत. यामुळे सुद्धा देवता नाराज होतात आणि आपण कितीही चांगलं सत्कर्म जरी केले तरीसुद्धा आपल्याला त्याचे पुण्य जे आहे तर ते मिळत नाही. यानंतर आहे ते म्हणजे पूजेचे साहित्य. अमावस्येचा संबंध हा पितरांशी जोडलेला असल्यामुळे तुम्हाला देवपूजेमध्ये ज्या गोष्टी लागतात किंवा शुभकार्यासाठी ज्या गोष्टी लागतात तर अशा साहित्यांची खरेदीसुद्धा अमावस्या तिथीला करू नये. जर तुम्ही असे साहित्य घरात आणले तर तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येऊ शकतात, तुमच्या जीवनामध्ये विघ्ने येऊ शकतात, दुःखे येऊ शकतात. त्यामुळे यासुद्धा गोष्टी खरेदी करून घरी आणणे टाळायचे आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराची स्वच्छता करू शकता. या दिवशी घरातील देव देवघर जे आहे तर ते सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता. देवाची जी भांडी आहेत तर ती सुद्धा स्वच्छ करू शकता. तसेच घरामध्ये चार कोपऱ्यामध्ये दोन दोन कापराच्या वड्यात सुद्धा ठेवायच्या आहेत. यामुळे सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. तसेच तिन्ही सांजेला घरामध्ये तुम्हाला कापूर हा जाळायचा आहे. तसेच या दिवशी तुम्ही इतरांकडून दिलेल्या ज्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत तर त्या खाऊ नयेत. या दिवशी तुम्ही तुमच्या घराची नजरसुद्धा काढू शकता. तसेच आपण या दिवशी तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशीची पूजा झाल्यावर अकरा प्रदक्षिणा घालायच्या आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेला संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्याला जर काही पितृदोष असेल तर तो पितृदोष जो आहे तर तो कमी व्हायला मदत होते. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे, त्यामुळे नक्की पिंपळ वृक्षाला जल अर्पण करा, पितृदोष कमी होईल.